नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण लाभार्थ्यांच्या खात्यावर आजपासून रुपये पंधराशे जमा होणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, आपल्या खात्यावर हे पैसे नेमके कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला हा स्क्रीनशॉट सुद्धा शेअर केलेला आहे की त्यांच्या खात्यावर आता हे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे आजपासून हे पैसे जमा होणे सुरुवात झालेली आहे. आणि आजची जर तारीख जर आपण बघितली तर सहा जून पासून हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, अनेक लाभार्थी नेमकं जूनचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे या प्रतीक्षेमध्ये होते आणि जसं लाडक्या बहिणींना पाच जून पासून हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणे सुरू झाले, अगदी त्याच पार्श्वभूमीवर अनेक लाभार्थी वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून गव्हर्नमेंटला विनंती करत होते की आमचे पैसे नेमके कधी मिळणार आहे. आणि तातडीने महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर आजपासूनच पैसे वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या संदर्भातील जी आर सुद्धा आलेला नाही, तातडीने हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आपल्याला दिसून येईल. तर त्या संदर्भात अनेक लाभार्थ्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला कळवलेलं आहे, त्याचबरोबर आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा कॉमेंट्स करून कळवलेलं आहे. तर मित्रांनो, जर आपल्या खात्यावर अजूनपर्यंत या जूनचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तर तो मिळाला नसेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. त्याचबरोबर ज्यांना मिळालेला आहे त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करा आणि कळवा नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे की ज्यामुळे इतरांना सुद्धा तो दिलासा मिळून जाईल. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत जाऊन पोहोचेल. तर मित्रांनो, आता बघूया आपण की नेमक्या आपल्या खात्यावर या योजनेचा हा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तर तो कधी जमा होऊ शकतात. आता मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो लाभार्थी असे आहे की त्यांच्या खात्यावर हा जूनचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही, त्यामुळे ते प्रतीक्षा करत आहे. आणि जसे आज अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे तर त्यामुळे इतरांना असं वाटत आहे की आम-, आम्हाला हे पंधराशे रुपये आता मिळतील किंवा नाही. तर मित्रांनो, चिंता करू नका, काळजी करू नका. जसे इतर लाभार्थ्यांना हे पंधराशे रुपये मिळालेले आहे तर ते तुम्हाला सुद्धा मिळणार आहे.
आणि मित्रांनो बघा, आता या ठिकाणी हे पैसे आपल्याला कधीपासून कधीपर्यंत मिळणार आहे आणि नेमकं जर मिळाले नाही तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते पण मी पुढे सांगतो. तर बघा या ठिकाणी आता हे सलग पैसे साधारणतः तीन दिवस लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतात. आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे आज सहा तारीख आहे, सहा जून, सात जून आणि आठ जून. परंतु झालं काय, उद्याचा शनिवार आहे आणि आठ तारखेचा रविवार आहे, म्हणजे म्हणजे या ठिकाणी आपल्याला नऊ तारखेपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत होऊ शकते काहींच्या खात्यावर उद्याही पैसे जमा होणार आहे, काहींच्या खात्यावर रविवारी पण पैसे जमा होऊ शकतात. आणि शेवट म्हणजे नऊ तारखेला, नऊ जूनला सोमवार आहे आणि या सोमवारी सुद्धा उर्वरित सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे जे काही जूनचा हप्ता आहे पंधराशे रुपये तर तो जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो जर आपण चिंता करत असाल तर काळजी करणे सोडून द्या. सोमवारपर्यंत महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण बघूया की जर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले नसेल तर आपल्याला काय करायचं आहे. तर बघा या ठिकाणी की साधारणतः तुम्ही नऊ जून पर्यंत वाट बघा, नऊ जूनला सायंकाळपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. आणि जर नऊ जूनला हे पैसे जमा झाले नाही तर आपल्याला काय करायचं आहे, तर होऊ शकते की आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक नसावा, नंबर एक. दुसरं जे आहे की म्हणजे हा जो काही आधार नंबर आहे, आधार कार्ड अपडेट नसावं, तर ते अपडेट करणं गरजेचं आहे. आधार कार्ड जर अपडेट जर नसेल तर तुमच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकत नाही. या दोन गोष्टी आहे. त्याचबरोबर होऊ शकते की आपला जो काही मोबाईल नंबर जर आपल्या बँक अकाउंटला लिंक जर नसेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले असले तरी आपल्याला अशा प्रकारचा एस एम एस येत नाही किंवा मेसेज येत नाही. तर त्यामुळे आपला मोबाईल नंबर आहे तर आपल्या बँक अकाउंटला लिंक आहे किंवा नाही ते एकदा याची शहानिशा करायची आहे. त्याचबरोबर बँकमध्ये जाऊन एकदा चौकशी करायची आहे सोमवारी सुद्धा. आणि जर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर आता काय करायचं आहे मित्रांनो की आता सरळ मंगळवारला आपण तहसील कार्यालयामध्ये जाऊ शकता. तर मित्रांनो तहसील कार्यालयात जाऊन तिथले जे काही कर्मचारी आहे की जे संजय गांधी निराधार योजनेचं काम बघतात तर त्यांना जाऊन एकदा आपल्याला विनंती करायची आहे की माझ्या खात्यावर जूनचा हप्ता हा पंधराशे रुपये जमा झालेला नाही. त्याचबरोबर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर मागील चार ते पाच महिन्याचे पैसे सुद्धा जमा झालेले नसेल तर त्यांनी सुद्धा काय करायचं आहे की या संदर्भात त्यांना विनंती करायची आहे की मागील पैसे सुद्धा आमच्या खात्यावर जमा झालेले नाही. त्याचबरोबर ज्यांच्या खात्यावर जूनचा हप्ता जमा झालेला नाही तर त्यांनी सुद्धा सांगायचं आहे की आमच्या खात्यावर हा पैसे जमा झालेले नाही. तर ते काय करतील, तात्काळ त्यांच्या सिस्टम मध्ये त्या सगळ्या बाबी चेक करतील आणि जर आपल्या खात्यावर खरंच हे पैसे जमा झालेले नसेल आणि आधार कार्ड संदर्भातील प्रॉब्लेम असेल तर ते लगेच आपला प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह करतील आणि लगेच दहा तारखेला आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारचे कार्यवाही आपल्याला तात्काळ करायची आहे आणि ही कार्यवाही आपल्याला मंगळवारीच करायची आहे, हे लक्षात घ्या. बरेच लाभार्थी दुर्लक्ष करतात आणि दुर्लक्ष केल्यामुळे आपल्या खात्यावर हे पैसे जमा होत नाही, म्हणून आपल्याला तात्काळ या संदर्भातली कारवाई करायची आहे. सोमवारी सायंकाळी सात वाजेपर्यंत वाट बघा, सोमवारपर्यंत हे पैसे जमा होऊन जातील आणि ज्यांचे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी मंगळवारी सरळ तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि अगोदर सांगितलेलं जे काही काम आहे तर ते कंप्लीट करायचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही पैसे आहे पंधराशे रुपये, त्याचबरोबर उर्वरित हप्ता तो तो जमा होऊ शकेल, अन्यथा जमा होणार नाही, याची दक्षता घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.